श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचा यशप्राप्तीचा संदेश आणि प्रेरणादायी कथा. मित्रांनो, प्रत्येकालाच आयुष्यात यश हवे असते. पण यश मिळवण्यासाठी केवळ इच्छा पुरेशी नसते. त्यासाठी श्रम, श्रद्धा आणि सबुरी आवश्यक असते. हेच स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तांना शिकवले आहे. एकदा एका गावात गणू नावाचा भक्त राहत होता. तो खूप कष्टाळू होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात काम करायचा. पण कितीही श्रम केले तरी त्याला यश मिळत नव्हते. धान्य पिके कमी यायची, पैसे कमी पडायचे, लोक त्याची थट्टा करायचे. गणू खूपच निराश झाला. एक दिवस त्याने ठरवले, मी स्वामी समर्थांच्या दरबारात जाईन आणि माझ्या संकटांची कहाणी सांगीन. तो अक्कलकोटच्या दरबारात आला. स्वामी समर्थांना नमस्कार केला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. गणू म्हणाला, स्वामी, मी कितीही कष्ट करतो पण मला यश मिळत नाही. माझं आयुष्य निराशेत जातंय. तेव्हा स्वामी समर्थ प्रेमाने हसले आणि म्हणाले, गणू, कष्ट हेच देव आहे. कष्टाला श्रद्धा जोडा आणि सबुरी ठेवा. फळ नक्कीच मिळेल योग्य वेळ आल्यावर. गणू गावात परतला. स्वामींचे शब्द त्याच्या हृदयात कोरले गेले. तो पुन्हा कष्ट करू लागला. पहाटे उठून शेतात जायचा. जमिनीला जीव ओतून पिकवायचा. पण यश लगेच मिळाले नाही. काही दिवस अपयश आलेच. गावकरी त्याची थट्टा करायचे. किती मेहनत केली तरी गणूला काहीच मिळत नाही. पण गणू खचला नाही. तो म्हणायचा, स्वामी समर्थांनी सांगितलंय, सबुरी ठेवा, म्हणून मी वाट पाहीन. महिने गेले. एक दिवस पाऊस भरपूर आला. जमीन सुपीक झाली. गणूचे शेत डोलू लागले. धान्याची भरपूर पिके आली. गणूच्या घरात समाधान परतले. लोक आश्चर्याने म्हणाले, हे कसं झालं? गणू हसत म्हणाला, हे माझ्या श्रमांचे फळ आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेचे वरदान आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक मोठा धडा शिकवते. यशासाठी मेहनत आवश्यक आहे. श्रद्धा असेल तर आपण खचत नाही आणि सबुरी ठेवल्यास योग्य वेळी यश नक्की मिळते. स्वामी समर्थ म्हणतात, धीर धरा, सबुरी ठेवा. कष्ट कधी वाया जात नाही. आयुष्यात अपयश आले तरी ते अंतिम नसते. ते आपल्याला पुढच्या मोठ्या यशासाठी तयार करत असते. म्हणून निराश होऊ नका. कष्ट करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि सबुरीने वाट पहा.
जेव्हा योग्य वेळ येईल, तेव्हा यश तुमच्याच पायाशी येऊन उभे राहील. गणूच्या आयुष्यासारखंच प्रत्येकाच्या आयुष्यात बदल येऊ शकतो. फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवा: श्रम, श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांचा अंतिम संदेश: कष्टाला माझी कृपा जोडली की यश नक्कीच मिळणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.